सभापती महोदय, सन्माननीय सदस्यांनी या अर्धा तास चर्चेमध्ये पुन्हा एकदा चार महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले. अध्यक्ष महोदय, एक एक करून आपण त्याच्यावर नक्की चर्चा करू, कारण या सभागृहात त्याची चर्चा नाही झाली तर राज्य प्रगतीवर नेण्यासाठी, विकासाभिमुख करण्यासाठी लागणारं पुरेसं मनुष्यबळ हे जर नसलं तर आपण कितीही या ठिकाणी इच्छा अपेक्षा व्यक्त केल्या तरी आपली पावलं त्या ठिकाणी पुढे जाणार नाहीत. शासनाचा हाच विचार आहे. आणि अध्यक्ष महोदय, नियमित सेवानिवृत्त पदं ही सुद्धा कंत्राटीवर भरली जातात का आणि ती जाऊ नये, आपला प्रश्न जो आहे त्याच्याशी शासन सहमत आहे. सर्वसाधारणतः ड वर्गातली पदं जी अनुकंपा, कॉन्ट्रॅक्ट किंवा बाह्य स्तोत्रावर आपण त्या ठिकाणी भरतो, शेड्यूलवरची जी पदं आहेत त्या बाबतीमध्ये जर ती अ ब मध्ये येत असतील तर मंडळ, आता आपण क पण सुद्धा काही बाबतीत घेतला आणि काही बाबतीत सरळ सेवा परीक्षा आणि काही बाबतीत दुय्यम सेवा मंडळ या बाबतीत आपण ती भरत असतो. तरी आपण हा प्रश्न उपस्थित करत असाल तर याची चौकशी केली जाईल की शेड्यूलवरचं कुठलंही पद हे त्या ठिकाणी कंत्राटी पद्धतीने भरण्यात येऊ नये आणि त्याबद्दल चौकशी केली जाईल. प्रश्न क्रमांक 1. 2, प्रमोशनमधनं निर्माण झालेल्या पदांच्या बाबतीमध्ये सर्व विभागाला आपण निर्देश देणार का आणि बैठक लावणार का, असा आपण प्रश्न उपस्थित केला. सभापती महोदय, उत्तर हो. आम्ही सर्व विभागांना अगोदरच आम्ही शासन निर्णय कळवला आहे, आकृती बंद करा आणि त्याला मान्यता देऊन अ ब मधली 100% आणि MPSC बोर्डाबाहेरचे असतील तर त्यातली 80% नंतर ती 50% केली, या बाबतीत आपण कळवलंय. त्यात प्रमोशनची सुद्धा आपण तातडीने भरण्याच्या बाबतीमध्ये बैठकी घेतली जाईल आणि निर्देश पण घेतली जाईल. तिसरा मुद्दा आपण म्हटलात की आपल्याही काही सूचना या बाबतीतल्या आहेत, आपल्याबरोबरही बैठक घेतली जाईल आणि आपल्या सूचनांचा योग्य तो विचार हा सुद्धा सरकार करेल, प्रशासन करेल, अशा पद्धतीचं उत्तर या ठिकाणी मी स्पष्ट करतोय. आपण असं म्हणालात की मंत्रालयात नियुक्तीच्या वेळेला जी दिरंगाई होते आणि विलंब होतो हा आपल्याला नको आहे. अध्यक्ष महोदय, सभापती महोदय, खरं आहे की आपल्याला कुठेही या पदांमध्ये दिरंगाई करणं अपेक्षितच नाही आहे. आणि म्हणून तर अध्यक्ष महोदय मी म्हटलं 2022 ऑगस्टला आपण 75,000 पदांच्या भरतीचा विशेष मोहीम घोषित केली. ऑक्टोबर 2024 पर्यंत वर्ष दीड वर्षाच्या कार्यकालामध्ये सगळ्या कायदेशीर अडचणी पार करून सुद्धा आपण 85,000च्या वर नियुक्ती आपण देऊ शकलो. तरी मंत्रालयात आपल्याला जो वाटतो या विषयामधलं स्पष्टीकरण देणं आवश्यक आहे अध्यक्ष महोदय. त्या त्या विभागातल्या त्या त्या पदांवर हॉरिझॉन्टल आणि एका अर्थाने आपण जातीनिहाय आपण म्हणू अशा आरक्षणांचे विषय असतात. आणि मग त्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल या आरक्षणामधल्या पात्र MPSC बोर्डाने ज्यांची नावं आपल्याला निर्देशित केली आहेत त्या सगळ्यांची कागदपत्र तपासणी या विषयामध्ये कदाचित कधीकधी त्यातला उशीर होतो, हे मी टाळू शकत नाही. अध्यक्ष महोदय, सभापती महोदय, गेल्या वेळेला तर हे लक्षात आलं की आपली मंजूर पदं त्या पदापुरता सुचवलेले MPSC बोर्डाने पात्र उमेदवार त्यांना कागदपत्र मग ती कधी त्यांच्या आरक्षणाची असतात, कधी विशेष म्हणजे त्यांच्या ज्याला आपण म्हणू की स्पेशली एबल्ड किंवा अशा पद्धतीची असतात. त्यानंतर काही पदं अशी असतात की ज्यात फिजिकल ट्रेनिंग सुद्धा घेणं आवश्यक असतं. या सगळ्या कार्यकाळामध्ये काही उमेदवार पात्र होऊन MPSCने निर्देशित केल्यानंतर सुद्धा ते कागदपत्र जमा करायला आले नाहीत. त्यांना सुद्धा संधी देणं, कारण शेवटी त्यांच्या वयाचा विचार करता नंतर पुन्हा एकदा ती पदं पुन्हा भरतीच्या वेळेला परीक्षेत टाकावी लागतात, त्यामुळे ती आपण संधी देतो, त्यांना सुद्धा आपण ज्ञापन देतो. या सगळ्यातनं एक कार्यकाळ विलंब जात असेल त्याला कमीत कमी कसा करता येईल, आणि त्यामध्ये माहिती तंत्रज्ञान विभागाचा मी मंत्री असल्यामुळे त्याच्यात AIचा आणि टेक्नॉलॉजीचा वापर करता येईल का असं GADशी आम्ही चर्चा करून त्यातला टेक्नॉलॉजीचा उपयोग करून त्यातला काळ कमी करण्याचा प्रयत्न सुद्धा आम्ही करू, याबद्दल आश्वस्त आपल्याला त्या ठिकाणी करतो. MPSCच्या बाबतीत जी पदं म्हणजे सदस्यांची पदं मी म्हटलं सुरुवातीलाच की ते आता अंतिम टप्प्यात आहेत, ती भरतील. अधिकाऱ्यांची पदं जी वाढीव पदं MPSCने मागितली आहेत त्याच्यावर निर्णय करण्याआधी GADने तर MPSCला म्हटलंय, मी या ठिकाणी याचा उल्लेख करू इच्छितो की त्यांच्याकडे असलेली रिक्त पदं आधी भरा. MPSCकडे काही रिक्त पदं स्वतःची आहेत, ती रिक्त पदं भरा, वाढीव पदांचाही आम्ही विचार करू, असा सकारात्मक भूमिका सरकारने घेतली आहे. केवळ तेवढंच नाही, MPSC ही स्वायत्त संस्था असली तरी आवश्यक गरजेनुसार आणि अतिशय योग्य मनुष्यबळ पुरवणारी एक संस्था असल्यामुळे त्याचं वेगळं कार्यालय असलं पाहिजे, त्यांच्याकडे कॉन्फरन्स हॉल, सगळ्या व्यवस्था, इंटरव्ह्यूज, टेक्नॉलॉजी, सॉफ्टवेअर, हार्डवेअर, जवळजवळ 200 कोटीच्या वर आपण निधी सुद्धा MPSCची स्वतःची इमारत, त्यांची रिक्त पदं आणि त्यांचं बळकटीकरण यासाठी सरकारने दिलेलं आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, माननीय सदस्यांनी जो अति महत्त्वाचा विषय, त्या राज्यातील युवकांना नेमकं राज्य सरकार त्यांना मिळणाऱ्या संधीच्या बाबतीत आणि योग्य संधीच्या बाबतीत योग्य निर्णय काय घेतं याबद्दलची चर्चा घडवली, त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो आणि ही माहिती सभासमोर ठेवतो.